नमस्कार मंडळी, ग्रामीण जीवन कोकण या यूट्यूब चॅनलवर परत एकदा तुमचा सहर्ष स्वागत असा. आज आम्ही चाललो कोकणी रानमेवाच्या शोधात, म्हणजे आवळे काढू. डोंगर चढान आवळ्याच्या झाडाकडे पोचलाव, पण या आवळ्याच्या झाडाक आवळे कमी आणि पालोच भरपूर होतो, म्हणून आम्ही गेलाव दुसऱ्या झाडाकडे. ह्या झाडार आवळे होते म्हणान ढ्यांग लावलंय आणि चढलंय झाडावर. पिशवी काय वरती नेलेलंय नाही म्हणून खिशेत भरून घेतलंय. खिशे भरून खाली उतरलंय आणि खिशे खाली करूक सुरुवात केलंय. एवढ्या आवळ्यानी आमचा मन काय भरला नाही म्हणून आम्ही गेलाव तिसऱ्या झाडाकडे. या झाडावर पण आवळे होते, पण वेगळ्याच रंगाचे होते, थोडे लालसर लालसर आणि थोडे राखाडी कलर सारखे. ते आम्ही लुटूक सुरुवात केला. आमका वाटलं आवळे खराब असतले, पण आवळे चांगले होते. आवळे काढलाव आणि खाली उतरान थोडे फोटो काढून शायनिंग मारलाव आणि घरात गेलाव. व्हिडिओ आवडलो तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटाया नवीन व्हिडिओत. Bye bye.